भगवानरावजी कांबळे यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी शब्दरचनांनी त्यांना हार्दिक मंगलमय शुभेच्छा देत आहे. या गीताच्या माध्यमातून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. आवडल्यास नक्कीच लाईक व शेअर करा. पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, खरोखरच पॅन्थर हाय र माझा मित्र भगवान राव. खरोखरच पॅन्थर हाय र माझा मित्र भगवान राव. मोठेपणान गुण गातो राव माझा मित्र भगवान राव. खरोखरच पॅन्थर हाय र माझा मित्र भगवान राव. राजकारणाची नाही चिंता, त्यागुनी जीव पोषण करिता. हाती तो निळा झेंडा घेऊन रौला सभागृह करिता. राजकारणाची नाही हो चिंता, त्यागुनी जीव पोषण करिता. हाती तो निळा झेंडा घेऊन रौला सभागृह करिता. मग त्यांचे का गाऊ नये गुणगान माझा मित्र भगवान राव. मग त्यांचे का गाऊ नये गुणगान माझा मित्र भगवान राव. पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव. त्याच्या तना मनात आहे भीमराव, त्यांनी कमानी व कोरलय नाव. त्यांच्या तना मनात आहे भीमराव, त्यांनी कमानी व कोरलय नाव. पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव. स्वाभिमानी बाणा त्यांचा न करिता लाचारवाणी. स्वाभिमानी बाणा त्यांचा न करिता लाचारवाणी. मोडेन पण वाकणार नाही, ही आहे त्यांची निशाणी. हो, स्वाभिमानी बाणा त्यांचा ना करिता लाचारवाणी. मोडेन पण वाकणार नाही, आहे ही त्यांची निशाणी. भले भले बाजूला केले त्याने राव, असा माझा मित्र भगवान राव. भले भले बाजूला केले राव, असा माझा मित्र भगवान राव. असं त्यांचं कार्यच बोलतय राव माझा मित्र भगवान राव. असं त्यांचं कार्यच बोलतय राव माझा मित्र भगवान राव.
सत्तेची खुर्ची होती तोवर त्यांनी कार्य केलं ओ लई भारी. सत्तेची खुर्ची होती तोवर त्यांनी कार्य केलं ओ लई भारी. सामाजिक सभागृह बांधकामाची आज आहे प्रगती व तयारी. सत्तेची खुर्ची होती तोवर त्यांनी कार्य केलं ओ लई भारी. सामाजिक सभागृह बांधकामाची आज आहे प्रगती व तयारी. त्यांनी खेळला भीमज्ञानाचा डाव माझा मित्र भगवान राव. याला संविधान साक्ष हे राव माझा मित्र भगवान राव. त्यांनी खेळला भीमज्ञानाचा डाव माझा मित्र भगवान राव. पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव. खरोखरच पॅन्थर हाय र माझा मित्र भगवान राव. खरोखरच पॅन्थर हाय र माझा मित्र भगवान राव. एका हाकेवर धावत येतो जनतेसाठी नेटान. अस कशाची मनी न धरिता कार्य आहे तन मनात. धम्म ज्ञानाचा प्रचार प्रसारात राही अग्रेसर. कर्मकांडात रमणाऱ्यांना सांगे बुद्ध ज्ञान. एका हाकेवर धावत येतो जनतेसाठी नेटान. अस कशाची मनी न धरिता कार्य आहे तन मनान. धम्म ज्ञानाचा प्रचार प्रसारात राही अग्रेसर. कर्मकांडात रमणाऱ्यांना सांगे बुद्ध ज्ञान. याला साक्ष समता न्याय बंधुभाऊ माझा मित्र भगवान राव. याला साक्ष समता न्याय बंधुभाऊ माझा मित्र भगवान राव. पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव. खरोखरच पॅन्थर हाय र माझा मित्र भगवान राव. खरोखरच पॅन्थर हाय र माझा मित्र भगवान राव. आज जिकडे तिकडे पोस्टर झळके पॅन्थर पॅन्थर म्हणोनी. आज जिकडे तिकडे पोस्टर झळके पॅन्थर पॅन्थर म्हणोनी. जिल्हा तालुका गावोगावी ओळख पॅन्थर म्हणोनी. आज जिकडे तिकडे पोस्टर झळके पॅन्थर पॅन्थर म्हणोनी.
जिल्हा तालुका गावोगावी ओळख पॅन्थर म्हणोनी. हे कवी आव्हाड गातो गुणगान माझा मित्र भगवान राव. हे कवी आव्हाड गातो गुणगान माझा मित्र भगवान राव. पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव, पॅन्थर त्याचे नाव. खरोखरच पॅन्थर हाय र माझा मित्र भगवान राव. खरोखरच पॅन्थर हाय र माझा मित्र भगवान राव. जय भीम, नमो बुद्धाय.